मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा, अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मनबोधाची वाटी घेऊन दरबारी मी आले, सेवेची ही प्रेमळ भिक्षा अंबा मजशी घाले. वास तुझा ग नित्य असे कोल्हापूर गावा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. माहूरगडची रेणुका ही कोल्हापूरची अंबा, सप्तशृंगी ही उभी गडावर जगदंबा. एक रूप ते जगदंबेचे ध्यास तिचा ग घ्यावा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. अष्टविधे करी शोभती सिंहावरी आसना, आतुर झाले मन हे घ्याया तव दर्शन. प्रसन्न चित्ते अंबेचा हा मुखचंद्र पाहावा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. भरजर शालू कंबर पट्टा अंगी कंचुक शोभे, नवरत्नाचा हार मुकुट शिरावर नाकी नतही डोले. मानस पूजा करून अंतरी प्रसाद हा घ्यावा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. वैराग्याची झोळी हाती मागे मी पसरुनी, ज्ञानबोधाची भिक्षा देई अंबा मज हासुनी. सौभाग्याचे दान देऊनी निरोप मज द्यावा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा, अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा.
मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. अंबा माता की जय.